अँटी करप्शन ब्युरोच्या अ, धुळे विभागाने चाळीसगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी ही कारवाई केलेली आहे. अ, या कारवाईमध्ये अ, तक्रारदार यांच्याकडून अ, इरिगेशन डिपार्टमेंटचे जे कनिष्ठ अ, लिपिक या पदावर असलेले तुषार पाटील अ, यांनी मन्याड धरणातून अ, गाळा उपसा करण्यासाठी तेरा अ, तेरा हजार तीनशे रुपयाची लाचेची मागणी ही तक्रारदार यांच्याकडे केली होती आणि त्या संबंधाने अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाकडून अ, पंचांसमक्ष खात्री करण्यात आली होती लाच मागणीची आणि त्याच्यामध्ये लाच मागणी केल्याचं ज्यावेळी निष्पन्न झालं त्यानुसार आज चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आमच्याकडून अ, जे काही अ, तुषार पाटील अ, कनिष्ठ अभियंता अ, इरिगेशन डिपार्टमेंट अ, चाळीसगाव यांच्यावर आम्ही अ, लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमच्या कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू कर करण्यात आलेली आहे. आणि मी अ, सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की कोणतेही शासकीय कर्मचारी अथवा अधिकारी आपल्याकडून ला- लाचेची मागणी करत असतील तर कृपया आपण अँटी करप्शन ब्युरो धुळे यांच्याकडे अ, समक्ष तक्रार देऊ शकता अथवा आमचा लँडलाईन क्रमांक आहे अ, शून्य पंचवीस बासष्ट तेवीस चाळीस वीस या क्रमांकावर आपण फोन करून देखील तक्रार नोंदवू शकता अ, किंवा माझा जो मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी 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 चौदा एकोणपन्नास या क्रमांकावर सुद्धा आपण अ, फोन करून तक्रार नोंदवू शकता.